हॅलो नमस्कार. तर आत्ता आलेलो आहोत जेजुरी गडावर दर्शनासाठी.
जेजुरी गडावर जाऊ दोघांना
जोडीनं.
जोडीने
जोडीनं.
जोडीन जाऊ.
हात धर. चलो let's go. Hi hi fi, चला let's go.
तर हे बघा, मिनी बालाजी करून आत्ता आम्ही आलेलो आहोत जेजुरी गडावर. आणि मी आमच्या लग्नाच्या वेळेला आलते, त्याच्यावर मग आत्ता आले 10 वर्षानंतरच. चला आता खूप इच्छा होती, आज पूर्ण झाली जेजुरी गडावर जाण्याची. चला आता जेजुरी गडावर जाऊया, तुम्हाला पण मी दाखवते. चलो let's go. हे बघा, आता इथे थांबलोय गुळाचा चहा पिण्यासाठी. 5 वाजले होते, म्हटलं चहा पिवा, चहा प्यायचा आणि मग वर निघायचं.
गुळाचा चहा फास्ट आवरा सगळं तुमचं काम.
चला आता चहा पिऊन घेऊया आणि आता वर जाऊया गडावरती.
चला जेजुरी आली जेजुरी, सोन्याची जेजुरी.
हे बघा, इथे आहे हे मेन प्रवेशद्वार, मुख्य प्रवेशद्वार आहे इथे. हे बघा, तर इथेच आम्ही आता भंडारा वगैरे घेतला आणि निघालोय आता वरती. चला वरती जातानाच ह्यांनी 5 पायऱ्या उचलून पण घेतलं. 5.
Kirti my dear princess, hi. आणि परसा रितूला आमचं सगळं घ्यायचंय आता खाली येताना खरं. देवाची सोन्याची जेजुरी.
1000 पाहिजे, 1000 पाहिजे, 50 नाही, 1000, 1000.
हाय, चला निम्म्या पाठोपाठ. गार वारं सुटलंय. चलो let's go. हा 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 हा,
चला पोचलो गडावरती आणि आलेल्या दर्शनाच्या रांगेत उभा राहिले. रांग तर खूप मोठी होती, 1-1.5 तास लागला रांगेतच. त्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि आता आलोय बघा दर्शन घेऊन बाहेर. आता तुम्हाला दाखवते बाहेरचं मी.
दर्शन घेऊन आलो.
इथं नाही, स्टॉप करा. म्हणजे इकडे घे, इकडे.
हे बघा, तर खूप छान असं दर्शन झालं आणि निघालोय आता खाली. गड उतार व्हायला लागलोय आता. चला आता खाली जाऊया. आणि खाली जाता जाताच इथं ह्या शिवाजी महाराजांचा असा देखावा केलाय बघा. छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांच्या भेटीचा हा दिखावा आहे, असा देखावा केलाय बघा सुंदर असा. इथून असं सुंदर असं जेजुरीचं दर्शन होते बघा. किती छान निसर्गरम्य असं वातावरण आहे. खूप छान जेजुरी गडाच्या खाली शहर दिसतंय बघा इथून हे.
चला आता झालं, अंधार पडलाय तर आम्ही जेजुरी गड उतरतो खाली आता.
जेजुरी गडावरच आम्हाला अंधार झाला होता आणि गड उतार झालो आम्ही आणि थोडा वेळ पुढं आल्यावर ना जेवणासाठी एका हॉटेलमध्ये थांबलो. आता जेवण करून घेतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.